नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक विभागामध्ये गट ड या पदाच्या भरतीकरता रिक्त पदाच्या जागा निघालेल्या आहेत आणि यासाठीचा अर्ज बावीस एप्रिलपासून सुरू झालेला आहे. अंतिम तारीख आहे दहा मेपर्यंत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहितीसाठी रोजगार कट्टा या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच आपले स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. याच्यामध्ये अर्ज करण्यासंदर्भात महत्त्वाची सूचना जी आहे ती सगळे अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे आणि यामध्ये तुमची परीक्षा होईल. ती परीक्षा असेल कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा म्हणजे सी बी टी. सो ही जी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या सेंटरवरती महाराष्ट्राच्या आयोजित करण्यात आलेली आहे. ही सेंटर्सची नावं तुम्हाला पुढे दिसत आहेत. यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या वर्गासाठी हजार रुपये, मागाससाठी नऊशे रुपये आणि आंतरसाठी नऊशे रुपये. तसेच माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिकांना फ्रीमध्ये आहे. ऑनलाईन पद्धतीने ही सो सोय आहे. त्यानंतर I G R Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन तो अर्ज भरायचा आहे आणि यासाठी जाहिरात तिथं तुम्हाला मिळेल. अर्ज सादर करताना काही समस्या जर आली तर W W W dot C G R S dot I B P S dot in या वेळेमध्ये तुम्ही त्याच्यावरती संपर्क साधू शकता. आणि यासाठी तुम्हाला वयाचा पुरावा असणं आवश्यक आहे, शैक्षणिक अर्हता तुमची असली पाहिजे. प्रक्रिया बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला प्रोफाईल तयार करावं लागेल, अर्ज सादर करावा लागेल, शुल्काचं भरणा करावं लागेल आणि नंतर तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड जनरेट होईल आणि तो भरून तुम्हाला सगळी डिटेल माहिती, जसं की तुमची फोटो, स्वाक्षरी, सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला स्कॅन कॉपी तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे आणि या सगळ्या गोष्टी अपलोड करून झाल्याच्या नंतर तुम्हाला परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. हे तुम्ही I B P S किंवा कॅश, इंटरनेट बँकिंग याच्या सहाय्याने पण भरू शकता. त्याची ई पावती जी आहे ती तुम्हाला जपून ठेवायची आहे. यासाठी सा स्वाक्षरी, फोटोग्राफ हे सगळे तुम्ही भरून झाल्यानंतर अर्ज मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, त्यानुसार तुम्हाला भरायचा आहे. आणि यासाठी विविध पद्धतीच्या ज्या शैक्षणिक आहे, तुमचं वय आहे, याच्यामध्ये काय असणार आहे अटी, तर आपण समोर बघणार. याच्यामध्ये कागदपत्र तुम्हाला कुठले पाहिजे, सेल्फ डिक्लरेशन पाहिजे तुम्हाला, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा पाहिजे, जन्माचा पुरावा, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचा पुरावा असेल, नॉन क्रिमिनल असेल, दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा, आरक्षण असेल तर त्याचा पुरावा असणं आवश्यक आहे, विवाहित स्त्रीच्या नावावर असेल तर त्याचा पुरावा, लहान कुटुंबाचा आणि पदवीधराचा असणं आवश्यक आहे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन कॉपी करून तुम्हाला हे भरायचे. परीक्षा सेंटर निवडण्याचे तुम्हाला अधिकार देण्यात आले, तुमच्या आवडीचं परीक्षा सेंटर तुम्ही इथं निवडू शकता. यासाठी ओळख पटवण्यासाठी तुम्हाला तिथं ऑफलाईन पद्धतीने तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे आणि ते दिलं तरच तुम्हाला आत दिलं जाईल. परीक्षेला एक तास अगोदर यायचं आहे. जर परीक्षेला लेट झालं तर परीक्षेमध्ये आतमध्ये तुम्हाला घेता येणार नाही परीक्षा सेंटरवरती. या सगळ्या बा बाकीच्या बेसिक परीक्षा सेंटर वगैरे जे आहे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला महत्त्वाचे आहे. आता पदसंख्या जी आहे याच्यामध्ये गट ड ही एकूण पदसंख्या आहे. शैक्षणिक अर्हता किती आहे, वेतन किती मिळणार आहे तुम्हाला, एस वन श्रेणीचं पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतकं तुम्हाला वेतन देण्यात येईल. हे शिपाई पदासाठी वेतन आहे आणि यासाठी शंभर गुणांचे प्रश्न आहे, त्यासाठी दोन गुण, दोनशे मार्काची परीक्षा एकशे वीस मिनिटं देण्यात येईल. पंचेचाळीस टक्के त्याच्यामध्ये तुम्ही जर पास झाला तर तुमचे इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल आणि उमेदवाराला इंटरव्ह्यू आणि कागदपत्र, डॉक्युमेंटेशन, व्हेरिफिकेशन दिलं की लगेच तुम्हाला याच्यामध्ये काय होईल, तुमचं प्रॉपरली सिलेक्शन होईल.
आणि हे याच्यामध्ये वयोमर्यादा बघा अठरा ते अडतीस वर्ष आहे. भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतची त्यासाठी वयो वयामध्ये सूट दिलेली आहे. मागासवर्गीयांसाठी ई डब्ल्यू एससाठी पाच ते दहा वर्षांची सूट. आरक्षण जे आहे ते महिलांसाठी असेल, खेळाडूंसाठी असेल किंवा दिव्यांगांसाठी, माजी सैनिकांसाठी असेल, त्याला त्याला प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवी याच्यासाठी अनाथांसाठी जे आरक्षण आहे ते सगळं आरक्षण तुम्हाला योग्य त्याच्यानुसार देण्यात, दिव्यांगासाठी देखील आरक्षण. सो विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कळवा. तसेच यासाठी एकूण जागा किती आहेत आपण बघूया. सगळ्यात पहिल्या अनुसूचित जमातीच्या तेरा, एकोणतीस अशा मिळून एकूण पदं जे आहेत ते अकरा पदं आहेत. एकूण सगळ्या मिळून जर जागा बघितल्या तर दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही मेगा भरती निघालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या माहितीसाठी सिलेबस बघा काय असणार आहे. इंग्रजी पंचवीस, मराठी पंचवीस, सामान्य अंक, बुद्धिमत्ता, अंकगणित पंचवीस पंचवीस असे शंभर प्रश्न विचारले जातील आणि यासाठी एकशे वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. सो ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही जाहिरात भरा आणि एकच परीक्षा आहे, तुमचं डायरेक्ट सिलेक्शन आहे. धन्यवाद.